नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण वेगवेगळ्या पिकाला बेसल डोसचा वापर करत असतो. हा बेसल डोस कशासाठी वापरायचा असतो, त्यामुळे काय फायदे होतात आणि काय तोटे होतात हे समजून घेणं खरं तर गरजेचं आहे. बरेच शेतकरी बरेच आपले ज्यावेळेस भाजीपाल्याची लागवड करतात अशामध्ये बेसल डोस टाकण्याचं थोडंसं टाळतात, पण त्याचे दुष्परिणाम तुमच्या प्लॉटमध्ये पुढे जाऊन कशा पद्धतीने दिसतात हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. हा याच टॉपिकचा आज आपण एक, एक नव्या व्हिडिओला सुरुवात करतो आहोत, तर चला सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, बेसल डोस आता वेगवेगळ्या कंपन्यांचा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. आता एक रानडेचा मिक्स मायक्रोन्यूट्रनचा डोस जो आहे तो मी पण रेकमेंड करत असतो. जर समजा यारामिला कॉम्प्लेक्स तुम्ही पन्नास किलो घेतला आणि रानडेचा मायक्रोन्यूट्रनचा पूर्ण डोस घेतला आणि त्याबरोबर तुम्ही एम ओ पी असेल किंवा एस ओ पीचा वापर केला तर संतुलित एक असा डोस तयार होत असतो. पण हा डोस हा जो डोस आहे हा टाकायचा कशासाठी हे पहिल्यांदा आपण समजून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही प्लॉटमध्ये बेसल डोसचा वापर करता त्यामध्ये त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचा फायदा होतो तो म्हणजे पीक वाढीस खूप चांगल्या पद्धतीची मदत होत असते. म्हणजे ज्यावेळेस आपण लागवड केल्यानंतर पी पिकं तुम्हाला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्याच्या सुरुवातीची ते त्याची जी काही शाकीय वाढ असते ह्या ग्रोथमध्ये तुम्हाला खूप चांगला फायदा तुम्हाला बेसल डोसमध्ये झालेला दिसेल. त्याच्यानंतर बेसल डोस टाकल्यानंतर दुसरा फायदा होतो तो म्हणजे मुळांची वाढ. ज्यावेळेस एक कोणतंही प्लांट तुम्ही प्लांटेशन त्याचं करतात आणि त्याची वाढायची सुरुवात होते, ही वाढायची सुरुवात त्याची सगळ्यात पहिल्यांदा खाली ज्या प्रमाणामध्ये मुळी वाढते त्याच प्रमाणामध्ये होत असते. त्याच्यानंतर त्याचा तिसरा फायदा होतो तुमच्या अन्नद्रव्यचा जो काही पुरवठा आहे, म्हणजे जे एकूण अकरा बारा अन्नद्रव्य आहे ज्यामध्ये nitrogen, phosphorus, potash, calcium, magnesium, sulphur आणि जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत यांचा एकसारखा पुरवठा पिकाला झाल्यामुळे पिकामध्ये ग्रोथ तुम्हाला खूप चांगली झालेली दिसून येऊ शकते. आता बेसल डोसचा अजून एक चांगला फायदा होतो की ज्यावेळेस आपण आपल्या क्षेत्रानुसार प्लांटेशन करतो त्यावेळेस या सगळ्या पूर्ण प्लॉटमध्ये जर तुम्हाला एकसारखी वाढ हवी असेल तर त्यासाठी तुम्ही अवश्य बेसल डोस हा वापरायलाच हवा. त्याच्यानंतर तुमचं जे काही उत्पादन आहे हे उत्पादन सुद्धा बेसल डोस टाकल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतं. त्याच्यानंतर जर पिकामध्ये एखाद्या अन्नद्रव्याची कमतरता असेल, बऱ्याच जमिनीमध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम्स आपल्याला दिसून येतात, त्यामध्ये पी एच असेल, ई सी असेल किंवा क्षारता असेल, यामुळे बऱ्याच अन्नद्रव्यांच्या कमतरता तुमच्या प्लॉटमध्ये दिसतात आणि त्या पूर्ण करण्याचं काम हा बेसल डोस करत असतो. आणि त्याच्यानंतर शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे पिकावरती पिकावरती वेगवेगळ्या प्रकारचे ताण असतात, त्याच्यामध्ये आज जास्त पाणी दिल्यामुळे सुद्धा पिकावरती ताण येत असतो. जास्त उष्णता असली, जास्त ऊन पडत असलं तरी पिकावरती ताण येत असतो. त्यामुळे ह्या तर जो काही पिकाला हे वेगवेगळ्या प्रकारचे ताण पडत असतात, हे ताण सहन करण्याची क्षमता ही बेसल डोसमुळे मिळत असते. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये जर आता बेसल डोस टाकण्याचा विचार करत असाल तर ह्या मुद्द्यांचा जरूर विचार करा. अशाच एखाद्या नव्या टॉपिकसह मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की भेटेल. इथे आज इथे इथेच थांबतो. नमस्कार. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. नमस्कार.